जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं Avi Tech Marathi YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जॉब कार्ड कसे काढायचे. तर मित्रांनो, घरकुल योजनेचे फॉर्म भरणे चालू आहे, यासाठी आपल्याकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ते जॉब कार्ड आपण कसे डाउनलोड करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ लक्षपूर्वक बघा व आपल्या मित्रांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही घरकुल योजनेसाठी जॉब कार्ड कसे काढायचे याची माहिती मिळेल. तर मित्रांनो, सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोमा ओपन करायचा, त्यामध्ये जॉब कार्ड महाराष्ट्र लिस्ट हे सर्च करायचे. यामध्ये एक नंबरची site H double T P S slash double slash N R G A dot N I C dot in या वेबसाईटला ओपन करायचं. हे ओपन झाल्यानंतर यामध्ये दोन नंबरच्या ऑप्शनवरती म्हणजे जनरेट रिपोर्ट यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर यामध्ये आपले राज्य यामध्ये निवडायचे. तर मित्रांनो, राज्य निवडल्यानंतर यामध्ये फायनान्शियल इयर हे सिलेक्ट करायचे. त्यानंतर आपले डिस्ट्रिक्ट म्हणजे आपले. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं Avi Tech Marathi YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जॉब कार्ड कसे काढायचे. तर मित्रांनो, घरकुल योजनेचे फॉर्म भरणे चालू आहे, यासाठी आपल्याकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ते जॉब कार्ड आपण कसे डाउनलोड करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ लक्षपूर्वक बघा व आपल्या मित्रांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही घरकुल योजनेसाठी जॉब कार्ड कसे काढायचे याची माहिती मिळेल. तर मित्रांनो, सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोमा ओपन करायचा, त्यामध्ये जॉब कार्ड महाराष्ट्र लिस्ट हे सर्च करायचे. यामध्ये एक नंबरची site H double T P S slash double slash N R G A dot N I C dot in या वेबसाईटला ओपन करायचं. हे ओपन झाल्यानंतर यामध्ये दोन नंबरच्या ऑप्शनवरती म्हणजे जनरेट रिपोर्ट यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर यामध्ये आपले राज्य यामध्ये निवडायचे. तर मित्रांनो, राज्य निवडल्यानंतर यामध्ये फायनान्शियल इयर हे सिलेक्ट करायचे.
त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्ही यामध्ये निवडायचा. जिल्हा निवडल्यानंतर यामध्ये ब्लॉक म्हणजे आपले आपला तालुका, यामध्ये आपला जो तालुका असेल तो निवडायचा. त्यानंतर आपले ग्रामपंचायत, आप तुम आपली जी ग्रामपंचायत असेल ती यामध्ये आपण निवडायची. हे निवडल्यानंतर आपण प्रोसेस या बटनावरती क्लिक करायचं. हे क्लिक झाल्यानंतर यामध्ये आपल्या गावाची माहिती मिळेल. यामध्ये आपण तीन नंबरचे ऑप्शन म्हणजे जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर हे आपण क्लिक करायचं. यामध्ये आपल्या संपूर्ण गावांची जॉब कार्डची माहिती यामध्ये आपल्याला मिळेल. यामध्ये आता सर्च ऑप्शन करून आपल्याला आपले नाव यामध्ये शोधावे. तर मित्रांनो बघूयात, मी आता माझे नाव यामध्ये सर्च करत आहे. तर मित्रांनो यामध्ये आता आपल्याला नाव सर्च केल्यानंतर आपल्याला यामध्ये त्याचे नाव दाखवेल. यामध्ये आपला जॉब कार्ड क्रमांक, नाव यामध्ये आपल्याला उपलब्ध होईल. तर मित्रांनो यामध्ये यावर जॉब कार्ड क्रमांकावर क्लिक करून यामध्ये आपल्याला जॉब कार्डची डिटेल्स आपल्याला उपलब्ध होईल. यामध्ये तर मित्रांनो हे आहे आपले जॉब कार्ड. यामध्ये आपले जॉब कार्ड क्रमांक, आपले नाव व खाली संपूर्ण आपल्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे त्यांची संपूर्ण नावे आपल्याला यामध्ये दिसेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व शेअर करा व आपल्या मित्रांना ही शेअर करा. धन्यवाद.